हॅलो फ्रेंड्स, मी तुम्हाला आज साध्या ब्लाऊजची कटिंग शिकवणार आहे. सर्वात सोप्यात सोपी कटिंग आहे ही. हा आहे ब्लाऊजचा पुरा कपडा. तर हे बघा, हे दोहेरी कपडा टाकलेला आहे आणि याची चौफेरी घडी करायची आहे. तर मग हा झाला पुरा कपडा आणि आपल्याला सर्वात अगोदर छातीचा भाग घ्यायचा आहे. हे आहे ब्लाऊज आणि सर्वात अगोदर पाठीमागून छातीचा भाग घ्यायचा आहे. छातीचा भाग आहे एकोणीस, तर आपण इथं एकोणीस इंच टाकणार आहोत. हा झाला
वगैरे.
बॉडीचा भाग. आणि हे पुरा कपडा खोलून याची अशी घडी करायची आहे. ही झाली दोहेरी घडी आणि ही चौफेरी घडी. ही चौफेरी घडी झालेली आहे. तर आपल्याला ब्लाऊजचा उभा भाग घ्यायचा आहे उलटी करून. हा आहे ब्लाऊजचा उभा भाग. तर उभा भाग आहे तेरा. उभा भाग ब्लाऊजचा तेरा आहे. तर आपल्याला एक इंच वाढून घ्यायचा आहे. एक इंच वाढवल्याच्या नंतर एक इंच वाढवल्याच्या नंतर पाठीमागचा भाग एक इंच मागं टाकायचा आहे आणि एक इंच समोर घ्यायचा आहे,
राईट.
कारण का हा क्रॉसपट्टीमध्ये आणि मोंढ्यामध्ये क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच आणि मोंढ्यामध्ये अर्धा इंच शिवाय शिवण्यात जातो. याच्याबद्दल आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचा आहे. तर आपण छाती मोजली होती एकोणीस इंच. एकोणीस इंच मोजल्याच्या नंतर नाही एकोणीस इंच मोजल्याच्या नंतर आपल्याला गळा दोन इंच टाकायचा आहे आणि शोल्डर तीन इंच. हे आहे शोल्डर आणि दोन इंच गळा, तीन इंच शोल्डर. तर एकोणीस छातीला आपल्याला मोंढा घ्यायचा आहे साडेपाच इंच. हा झाला मोंढा. आपल्याला ब्लाऊजची क्रॉसपट्टी घ्यायची आहे. गळ्याच्या साईडनं साडेतीन इंच आणि मोंढ्याच्या साईडनं तीन इंच. गळ्याच्या साईडनं क्रॉसपट्टी अर्धा इंच वाढून घ्यायची आहे. ही आहे क्रॉसपट्टी. आणि मोंढ्यामध्ये आपल्याला चौकात एक इंच टाकून मोंढा आखून घ्यायचा आहे.
आणि माझी गळ्याची पद्धत थोडी वेगळी आहे. मी गळा मोजत नाही, गळ्यावर गळा टाकून करत असते. तर आपल्याला गळ्यावर गळा टाकून शोल्डर गळ्याजवळ पकडायचं आणि ही गुंडी खाली पडू द्यायची. आणि असा गळ्याचा आकार काढायचा. हा झाला गळा. एकदम सोपी पद्धत आहे. गळा जास्त मोठा व कमी पण होत नाही. ही क्रॉसपट्टी आहे. आणि अगोदर समोरचा मोंढा कट करायचा आहे. आणि नंतर मागचा मोंढा आखायचा आहे. अर्धा इंच जास्त ठेवून. हा झाला मोंढा मागचा आणि समोरचा. आता आपल्याला गळा कट करायचा आहे समोरचा. हा आहे मागचा गळा. हा मागचा गळा आखून घेतलेला आहे.
हा आहे काचपट्टी गुंडीपट्टीचा भाग. आता आपण बॉडीची पूर्ण कटिंग केलेली आहे. आता आपण कटिंग करून आस्तीन्याची आस्तीन्याला मुडपण्यासाठी समोर दीड इंच मुडपण्यासाठी ठेवायचं आहे. आणि आस्तीन्या उलट्या करून माप घ्यायचं आहे. ह्या आस्तीन्या आहेत सात इंच. आणि खालच्या साईडनं पण माप टाकायचं आहे. खालच्या साईडनं आहे साडेपाच इंच, तर सात इंचाचा आणि साडेपाच इंचाचा खालचा आणि वरचा याचा भाग आहे. तर आपण हा आकार आखून घेत आहोत. आणि मोंढ्यामध्ये अर्धा इंच ठेवून आपल्याला समोरचा आकार आखून घ्यायचा आहे.
हा झाला पुरा आकार कट करणं आणि हा समोरचा आकार आहे तो आपल्याला याचे दोन हिस्से कट करायचे आहेत. हा झाला आस्तीनेचा भाग आणि शोल्डरवर बराबर ब्लाऊज आस्तीने बसवण्यासाठी शोल्डरवर अशी टिप मारायची आहे. हे ब्लाऊज शिवण्यासाठी कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.